पण आधीच
मित्राकडे जाऊन येतो, त्याका घेऊन येतो.
कमळे. हे गोल्डी येतोयस ना? आला आला आला. तर जाऊया ना आता गोल्डू, जाऊया ना आपण. कुठे जाऊया? कुठे जाऊया रे? बघ जा, सगळ्यांची तयारी झाली काय? तयारी झाली का बघ जा, बघ जा. आपण जाऊया दोघं जण. सांग तयारी करा पटापट म्हणून. इकडे आहे बघा गोल्डन, मगासपासून वाट बघतोय कधी एकदा निघतोय आपण ते. होय ना गोल्डी? झालं आपण जाऊया दोघं जण. जाऊया म्हटलं तयार. गोल्डी जाऊया आपण, जाऊया. कुठे जाऊया रे? जाऊया तर लगेच तिकडे. बघा इकडे आलंय. चल कुठे जाऊया? चल जाऊया कुठेतरी फिराक. तिकडे नाही जायचंय गोल्डन, गोल्डन नाही जायचं तिकडे, नाही जायचं इकडे जायचं आपल्याला. आला आला. तर आज आम्ही चाललोय शिवडावला. शिवडावला मंदिर आहे, साई मंदिर, तर तिकडे जायचंय आम्हाला. तर गोल्डन पण येणार आहे. गोल्डन आधीच तयारी करून आहे, तो वाट बघतोय कधी एकदा यांची सगळ्यांची तयारी होते आणि कधी एकदा जातोय आपण. गेला पुढे गेला तो. असली आहे बघा इकडे. ती म्हणते ही कुठेतरी चालली आहे आता, आता मला टाकून जाणार आहे. बसून राहा वाट बघत, वाट बघत राहा. दोन्ही आहे आमच्या बाबू ते. ए तुका कोण नेत नाही गोल्डन. तो बघा कसा तयार आहे तो. गोल्डन जंपाला नाही नेत आज? नाही, तू सगळ्यांना विसरशील त्यावेळी, जायचं असेल त्यावेळी. हो वाटेल वाटेल लागेल. बडी ती बघ म्हस आहे तिकडे, जातोस? तिघ जण आहेत, जातोस काय? बोलत आहे नाही ये म्हणून सांग.
कुठला बुक सांग.
बघतोय बघा म्हशीला उभा राहून. स्वीटी आली आहे, ये स्वीटी येतीये. स्वीटी तू बस घरात. आता गोल्डन बघा लगेच आतमध्ये जाऊन बसणार गाडीत. पण आधीच आपली जागा अडवतोय. माका टाकून जातो. स्वीटू बसून राहा तिथे, घरात बस जा.
वाट बघित राहू हा येतो.
आणि गोल्डन येऊन फटके दे, एकटं चाललाय म्हणून. ए गोल्डन झालं बघून, म्हशी गेल्या पार्टी अजून असं.
नाही अजून तो पाय.
बघ घर काय आता आमचं बघ.
गोल्डन तुझा मित्र काय बघ.
मित्राकडे जाऊन यायचं, त्याका घेऊन यायचं, जाऊया फिराक जाऊया म्हणून सांग.
मित्राक सांगितलं मी जरा जाऊन येतो या तुझं होय.
हय बघ कोण कोण मित्र दिसतात ते बघ, हत किती हत.
चल ये ये. जा.
बापाच्या पाया पडायला जा.
पडलो पाय. गोल्डन ते काय सर्च करतोय? ए तो बघ पाण्याचा आवाज आला त्याला. त्याला आवाज आला आता. उभा राहा.
धर.
कुठे जाल तिकडे आधी पाणी पी. पडली आहेत ती
त्याची भाजी करतात हा.
फुलांची ना. तर तू तिकडे कुठे चाललास गोल्डन? ए गोल्डी
धर.
माळपूर
बाहेर बघतो ना मस्त धर.
तो काय
हाताला कसं
नाही बरं. तो म्हणतो मी तुमच्यापेक्षा हुशार आहे.
बाहेर घेतलं तिथे पुढं.
हम्म.
कमळ आहेत बघ मस्त.
फोटो काढ माझा.
सगळे एकाच प्रकारचे आहे. पानं मस्त वाटतात पण त्याचे.
असंच घेऊन ये पुढे. नदी दाखव बाजूला.
नदी पण नदीत तेवढंच वाटतं पाणी आहे तिकडे.
हे बघ, पोकळीचं वन बघ.
हे पण फणस धरलाय बाई एक.
अरे बाबा, इतकं थोडं फोन करायला.
तर हा सगळा मठाच्या आजूबाजूचा परिसर आहे. मस्त झाडं बिडं आहेत तिकडे. या साईडला इकडे नदी आहे.
वाळू टाकली आहे.
हम्म. इकडे अजून आहेत वाटतं पोहत.
हे बघ.
हे बघा या साईडला नदी आहे. इकडे भरपूर आहे पाणी.
हम्म. हम्म.
बघल्या ना, बघले आणि बघ.
तो आता खुश तो बघ, तो पुढे तुझ्या
सावकाश आहे.
जराकडे सावली होती गाडीसाठी. मग गोल्डन म्हणजे पाणी बघूनच आधी धावल.
गोल्डन आता गेलो का ती सगळी जनावर करायची वर येते.
तिकडून नाही, इकडून जा. आता म्हणतो बरा गेलास, आणला असता आधी.
खोल वाटत रे ते
काय माहिती.
हे
सोडू
जा पुढे, जा पुढे, जा गोल्डन.
जा, पोहोच जा, जा. आम्ही नाही येतो, तू जा.
काय ना काय नको आहे करू नको.
जा पुढे, जा जा पुढे जा. इथपर्यंत आले तर ते परत जायचे जो आणले ते बघ.
त्याला असं झालं की तू का नाही येत आहेस. तू पोहून ये जा, जा.
ते हातपाय त्यांना तयारी सोडावं लागतं.
हा, हळू हळू. काय आलं?
हा ठीक आहे, गुड बॉय.
सकाळी आता नाश्ता करून आलो ना तर जाऊन खातील मग भूक लागली की.
आतमध्ये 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 जा.
एवढं नाही आहे खोल.
जा जा जा.
जा जा. पडू. तिकडे चांगलं आहे आता पाणी.
एका वाटला ह्यो नाही कसं जायता.
हम्म.
जा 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 जा.
तिने मारलं ना मग कुठं पाहणार पाण्यात.